मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांचे या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना. धों. महानोर यांच्या रानातल्या कविता या काव्यसंग्रहातील ह्या नभाने या भुईला दान द्यावे हे काव्य ऐकणार आहोत. ह्या नभाने या भुईला दान द्यावे, ह्या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. या कविता संग्रहात ना. धों. महानोरांच्या निसर्गावरील आधारित कविता एक वेगळ्याच प्रकारची मनाला भुरळ घालतात. तुम्हाला हा काव्यसंग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पुस्तकाची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा काव्यसंग्रह ऑर्डर करू शकता. अशाच प्रकारच्या निरनिरा निरनिराळ्या कथासंग्रहांबद्दल, कविता संग्रहांबद्दल, कादंबरीबद्दल जाणून घेण्यासाठी सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरील कंटेंट आवडलं असेल तर लाईक, शेअर नक्की करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.